नमस्कार, मी प्राची घाणेकर आणि पुढारी न्यूजच्या गणपती विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत. या कार्यक्रमात आपण घरगुती आणि अनेक मंडळांच्या बाप्पाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. चला तर मग आता थेट जाऊयात मुंबईमध्ये. मुंबईतील फोर्ट विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं यंदाचं एकोणसत्तरावं वर्ष आहे. फोर्टच्या इच्छापूर्ती गणेश म्हणून या गणपतीची ख्याती आहे. नऊ फुटाच्या बाप्पाची ही मूर्ती आरास धरून बारा फुटांपर्यंत होत जाते. यंदा बाप्पासाठी राजवाड्याचा देखावाही साकारण्यात आलाय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष कालपासूनच संपूर्ण देशभरात दुमदुमताना पाहायला मिळतोय. मी सध्या मुंबईतील प्रसिद्ध ठिकाण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि त्याच्या बाजूला असलेल्या कबूतरखान्याच्या समोरच्या लेनमध्ये जिथे बसतो फोर्टचा इच्छापूर्ती गणेश. आपण जर पाहिलं तर संपूर्ण मंडपाचं किंवा हा देखावा जो आहे तो एखाद्या महालासारखा उभारण्यात आलेला आहे. झुंबर असू, त्याचबरोबर विशिष्ट रंगाच्या लाईटी असू आणि त्याचसोबत असणारे हे संपूर्ण महालाचं रूप तयार करत जो आहे तो बाप्पाला विराजमान करण्यात आलेला आहे. फोर्टचा इच्छापूर्ती गणेश म्हणून हा गणपती उत्सव किंवा हा गणपती जो आहे तो ह्याची ख्याती या संपूर्ण फोर्ट भागात आहे. यंदाचं हे एकोणसत्तरावं वर्ष आहे आणि फोर्टचा इच्छापूर्ती गणेश म्हणून ह्या बाप्पाची फोर्ट परिसरात ख्याती आहे. हा गणेशोत्सव फोर्ट विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून साजरा केला जातो आणि आपण जर पाहिलं तर या संपूर्ण आता मंडपात किंवा या देखाव्यात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या रंगाच्या काचांनी तयार केलेले एक सुंदर असा देखावा आणि त्याच्यासोबत सुंदर असं मनमोहक रूप जे आहे ते बाप्पाचं आपल्याला पाहायला मिळतं. असे अनेक बाप्पा बाप्पा जे आहेत किंवा असे अनेक मंडळ आपण पुढारीसाठी कव्हरेज करणार आहोत, पण सध्या फोर्टच्या इच्छापूर्ती गणेशाला आपण आलेलो आहेत आणि हा संपूर्ण महल आणि या राजाचं रूप आपल्याला सकाळ सकाळी पाहायला मिळालेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत खरासह मी अजय माने, pudhari news, फोर्ट, मुंबई.
आणि यानंतर जाणार आहोत डोंबिवलीमध्ये. डोंबिवलीमधील ग्रामदैवत असलेल्या गणेश मंदिर संस्थान इथे साजरा होणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे हे स-, शताब्दी महोत्सवी वर्ष आहे. यानिमित्त लाडक्या बाप्पासाठी विष्णूच्या दहा अवतारांची आरास आणि भव्य रोषणाईही करण्यात आली आहे. ही आरास आणि भव्य रोषणाई पाहण्यासाठी केवळ डोंबिवलीकरच नव्हे तर इतर शहरातूनही अनेक भाविक इथं दाखल होत आहेत.
गणेश मंदिराकडनं वर्षभर समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात आणि गणेश उत्सव आठ दिवस त्याचं त्याचं जो तरुण वर्ग आहे तो गणेश उत्सवात काम करत असतो. या वर्षीच्या उत्सवात मात्र आम्ही सजावटीतनं एका भव्यतेकडे गेलोय आणि विष्णूचे जे दहा अवतार आहेत ते याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. राम मंदिराच्या स्थापनेनंतर असंच काहीतरी भव्य दिव्य लोकांसमोर, डोंबिवलीकरांच्या समोर सादर करावं असा आमचा प्रयत्न होता. तो साकार करण्याचा आम्ही प्रयत्न केला. खूप मोठ्या संख्येने यावर्षी लोक, नागरिक, भक्त आता उपस्थित उपस्थिती लावत आहेत.
अत्यंत सुंदर आणि सुबक मूर्ती, त्याचसोबतच आकर्षक सजावट या दोन्ही एकत्र जर पाहायचे असतील तर विलेपार्लेच्या सम्राट या मंडळाला भेट दिलीच पाहिजे. राजवाड्याच्या देखाव्यात सिंहासनावर आरूढ झालेली बाप्पाची मूर्ती तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. विलेपार्लेच्या सम्राट या मंडळातून यावर्षीचा त्यांच्या सजावटीचा आणि बाप्पाच्या मूर्तीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी.
आपण आलेलो आहोत विलेपार्ले सम्राट या पार्ल्याच्या प्रसिद्ध गणपती मंडळामध्ये. कोलडोंगरीपासून काही मिनिटांच्या अंतरावरती विलेपार्लेचा सम्राट हा गणपती विराजमान झालेला आहे. आपण बघतोय अतिशय सुंदर सुबक आणि सिंहासनावरती आरूढ झालेली गणपती बाप्पाची सुमारे वीस फुटाची ही आकर्षक आणि तितकीच भव्य मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. हलकेशा दागिन्यांनी त्याला सजवण्यात आलेलं आहे. पिवळा पितांबर आहे आणि आपण त्याला म्हणू शकतो की बघता क्षणी आपण या मूर्तीच्या प्रेमात पडावं अशी ही मूर्ती. अतिशय साधं पण तितकंच मनाला आकर्षित करणारं डेकोरेशन किंवा सजावट इथे केलेली आहे. राजमहल किंवा राजवाडा ज्याला आपण म्हणतो तो इथे उभारलेला आहे आणि या राजवाड्यावरती एखादा राजा जसा सिंहासनावरती विराजमान होतो तसा विलेपार्ल्याचा सम्राट जो आहे तो विराज विराजमान झालेला आहे. आपल्यासोबत मंडळाचे पदाधिकारी आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची शाखा आहे, शाखा क्रमांक चौऱ्याऐंशी, आणि त्याचा त्याचा हा गणपती बाप्पा आहे. तुम्ही काय सांगाल? खरं तर खूप छान सजावट, हलकी सजावट पण मूर्ती आकर्षक, काय वेगळेपण आहे उत्सवाचं?
सर्वात प्रथम सर्व गणेश भक्तांना गणपती बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा आणि pudhari news चॅनल खास आमच्याकडे आल्याबद्दल आमचे मित्र पंकजजी दळवी यांचे मी खास आभार मानतो. याप्रसंगी आमचे अध्यक्ष व ज्येष्ठ शिवसैनिक उपस्थित आहेत. हे पंचावन्न वर्ष आहे, सातत्याने बघतोय गर्दी होण्यासाठी कुठलंही मंडळामध्ये आम्ही बंदिस्त करत नाही. एक सुंदर अशी मूर्ती आणि देखावा आम्ही केलेला आहे.
उत्सव कशा पद्धतीने तुम्ही साजरा करता? सजावट, मूर्ती खूप छान असे, उत्सव कसा साजरा करता?
उत्सवाचा म्हणजे आमची गेली प पंचावन्न वर्ष आहे आमच्या गणपतीचं आणि नेहमीच आमच्या गणपतीचं आकर्षण असतं की आमची मूर्ती ही भव्य आणि हिचं आगमन हे महत्त्वाचा विषय आणि श्रद्धेने लोकं पार्ल्याच्या इकडचे येत असतात आणि गेल्या दोन वर्षापासून मला ही अध्यक्षाची जबाबदारी भेटली आणि जास्तीत जास्त याच्यामध्ये प्रगती करण्याचा मी प्रयत्न करत असतो.
निश्चितच खऱ्या अर्थानं ज्याला सम्राट म्हणावं आणि किंवा सम्राट हे नाव ज्याला शोभून दिसतं असं हे गणेशाचं रूप आपल्याला विलेपार्ल्याच्या विलेपार्ल्याच्या सम्राट या मंडळात पाहायला मिळतं. कॅमेरापर्सन कविता गिरीसोबत पंकज दळवी, pudhari news, मुंबई.
मुंबईचा राजा म्हणून ज्याची ओळख आहे असा गणेश गल्लीचा राजा यंदा गणेश गल्लीचा राजा उज्जैनच्या महाकाल नगरीमध्ये विराजमान झालाय. यावर्षी उज्जैनच्या महाकाल मंदिराचा देखावा मंडळाकडून साकारण्यात आलाय. गणेश गल्ली मुंबईचा राजा या मंडळाची स्थापना एकोणीसशे अठ्ठावीस साली झाली. यावर्षी या मंडळाचं सत्याण्णव वर्ष आहे. संपूर्ण भारतात पहिल्यांदा बावीस फूट उंच मूर्ती साकारण्याचा मान या मंडळानं मिळवलेला आणि आजतागायत मूर्तीची उंची कायम राखून ठेवण्यात आली आहे. इथून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांनी.
लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली मुंबईचा राजा या बाप्पाची स्थापना एकोणीसशे अठ्ठावीस साली झाली आणि या बाप्पाचं या वर्षीचं सत्त्याण्णवचं वर्ष आहे. या वर्षी तुम्ही बघू शकता बाप्पासाठी उज्जैनचा देखावा साकारण्यात आलेला आहे आणि मुंबईचा राजा गणेश गल्लीतील बाप्पा हा उज्जैनच्या नगरीमध्ये साकारण्यात आलेला आहे आणि या बाप्पाचं विराजमान झालेलं आहे. प्रचंड मोठ्या संख्येने गणेश भक्त या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी रांग लावत आहे, दर्शन घेत आहेत आणि या बाप्पाचं हुबेहूब देखणं रूप आपल्या मोबाईलमध्ये स्वतः सेल्फी घेऊन कैद करत असलेले पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे बाप्पाचा साधा पोशाख आहे आणि बाप्पाचं हे देखणं रूप आहे. बाप्पाच्या गळ्यामध्ये जो हार घातलेला आहे तो चार ते साडेपाच किलो तोळ्याचा हा सोन्याचा हार आहे आणि हा सोन्याचा हार सर्वांचं लक्ष वेधून घेत असलेलं पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत या मंडळाचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. दादा, गणेश गल्लीतील या बाप्पाचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे, कोणत्या साली हा बाप्पा स्थापन झाला आणि सध्या जो देखावा स्थापन करण्यात आलेला आहे, उभारण्यात आलेला आहे, त्या देखाव्याचं महत्त्व काय?
एकोणीसशे अठ्ठावीसची स्थापना आहे या मंडळाची आणि गणे पूर्ण संपूर्ण लालबागमधील सर्वात जुनं मंडळ आहे, ज्यांनी बावीस फुटाची पहिली उंच मूर्ती या भारतातली घडवली. त्या दीनानाथ वेलिंग यांच्या हस्ते या मंडळाच्या मूर्तीची स्थापना झालेली होती. आणि यावर्षीची आम्ही थीम घेतली आहे उज्जैन महाकाल मंदिर. याच्यामध्ये तुम्ही कलादिग्दर्शक अमन विधाते यांच्या हस्तकौशल्यातनं बनलेला उज्जैन महाकाल मंदिराची प्रतिकृती तुम्ही पाहू शकता आणि त्याच थीमला अनुसरून बाप्पाची मूर्ती आहे. इथे शंकर भगवान दुष्यंत राक्षसाचा वध करताना जी उज्जैनला ॲक्च्युअल स्टोरी आहे त्याच थीमवरती बाप्पा आहे आणि त्या आनंदाच्या भरामध्ये गणपती नाचतोय, नृत्य करताना दाखवलाय. थोडा बालरूपामध्ये आहे यावेळेला. तर ह्या प्रकारे आम्ही ह्यावेळेला नियोजन केलेलं आहे.
विशेष म्हणजे विसर्जनाच्या वेळी पहिल्यांदा या गणपतीला विसर्जनासाठी बाहेर काढले जाते आणि त्यानंतर मुंबई शहरातील जेवढे गणपती असतील त्यानंतर बाकीच्या गणपतींचा नंबर लागतो, मात्र पहिला गणपती हा विसर्जनासाठी गणेश गल्लीतील या बाप्पालाच घेऊन गेलं जातं. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह शिल्पा नरवडे, पुढारी, मुंबई.
आणि यानंतर आपण कोकणामध्ये जाणार आहोत, कारण कोकणातही गणेशोत्सव अगदी उत्साहात साजरा केला जातोय. कणकवली टेंबवाडी इथं संत पायाजी बाळाजी सावंत यांनी स्थापन केलेला संतांचा गणपती वैशिष्ट्यपूर्ण असाच आहे. मातीच्या एकवीस गोळ्यांपासून या गणपतीची निर्मिती केली जाते. कणकवली टेंबरवाडी बरोबरच शहरातील बाल गोपाळ मंडळी आपला कला नैपुण्यातून ही मूर्ती बनवतात. सुमारे सहा फूट उंच असलेली उंदरावर विराजमान झालेली ही गणेश मूर्ती अत्यंत सुबक अशी आहे.
सिंधुदुर्गमध्ये गणेश उत्सव हा मोठ्या थाटामाटात साजरा होता. आज दुसरा दिवस आहे. कणकवलीमधील संत परंपरा चालू ठेवण्यासाठी एकवीस मातीच्या गोळ्यांचा संतांचा गणपती हा कणकवलीमध्ये टेमवाडी येथे आहे आणि याच अनुषंगाने आपण या गणपतीचे वैशिष्ट्य जाणून घेणार आहोत. आता टेमवाडीमध्ये हे गण गणपती हा विधिवत पूजा होते. काय सांगाल गणपतीमध्ये वैशिष्ट्य?
विशिष्ट म्हणजे हा संतांचा गणपती म्हणजे एक कणकवली शहराची एक ओळख आहे मला वाटतं. आणि ह्याचा कलर कलर पण बघितला तर हा एक रेड कलर आणि येलो कलर असा हा वेगळं म्हणजे गणपतीचा एक वेगळा कलर आणि वेगळी जी ओळख आहे कणकवली शहरात. हा गणपती बाहेर पडल्याशिवाय कणकवलीतले बाकी कुठचेही गणपती बाहेर काढत नाही, अशी याची ख्याती आहे. आणि हा संतांचा गणपती म्हणजे नवसाला पावणारा.
अ, बहुसंख्येने युवा पिढी देखील आता ह्या संत परंपरेच्या पुढे घेऊन होते. काय सांगाल, कशा पद्धतीने वातावरण असतं?
निश्चितच आता आम्ही जेव्हा लहानपणापासून इथे गणपती हा गणपती विशेष करून इथेच बाहेर बाहेरच्या हॉलमध्ये बनवला जातो. त्याच्यात आपल्या वाडीतले मूर्तिकार संतोष राणे, अभय राणे किंवा जुने आहेत तिथले जाणते सर्व लोक आम्ही मिळून त्यांच्या हाताखालीच आम्ही काम करतो. ते मूर्ती बनवतात. तिथले सर्व कलाकार, बाकीचे मंडळातले जे कार्यकर्ते आहेत ते सर्व विद्या स्वतः स्वइच्छेने आवडीने त्याला खडे लावणे, कलर करणे, जे पारंपरिक पद्धतीत चाललं आहे ते आमचे जे सिनियर आहेत त्यांच्याकडून शिकूनच तो वारसा पुढे जपण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत.
अ, निश्चितच अ, ह्या हेमवाडी मित्रमंडळाच्या वतीने ह्या गणपतीची पूजा अर्चा नेहमी होते.
मोबाईलच्या वाढत्या वापरामुळे मानवी जीवन पूर्णपणे बदललंय. हाच मोबाईलच अतिरेक टाळण्याचा सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न विक्रोळीच्या दर्शना गोवेकर गायकवाडांनी आपल्या बाप्पाच्या देखाव्यातून केलाय. मोबाईलच्या अतिवापरापासून लोकांची सुटका होऊ दे आणि सामाजिक भान असलेला समाज घडू दे असं साकडं त्यांनी गणरायाला घातलंय. कीपॅडचे मोबाईल असताना आणि ते स्मार्टफोन आल्यानंतर बदललेलं मानवी जीवन हा यावर संदेश आणि देखावा त्यांनी साकारलेला आहे.
दहा-वीस वर्षापूर्वीचा कीपॅडवाला मोबाईलचा काळ आणि आताचा स्मार्टफोनचा काळ मी या देखाव्यातून दाखवला आहे. दहा-वीस वर्षापूर्वीची स्थिती ठीक होती. लोकं एकत्र यायची, बोलायची, गप्पा मारायची. आई लहान मुलांना गोष्टी सांगून जेवण भरवायची. मैदानी खेळ व्हायचे. लगोरी, खो-खो यासारखे खेळ देखील खेळले जायचे. परंतु आताची स्थिती पाहता लोकं जेवताना देखील मोबाईल बघतात. आई लहान मुलाला भरवताना मोबाईल दाखवून जेवण भरवते. मी गणरायाला हेच साकडं घालते की मोबाईलचा वापर कमी व्हावा.
मुंबईतील घरगुती गणपतीचा उत्साह आणि देखावे नेहमीच चर्चेत असतात. याच देखाव्यातील एक म्हणजे तेजुकाय कॅम्पच्या चाळी चाळीतील पराग सावंत यांनी संपूर्ण मुंबई दर्शनाचा देखावा साकारलाय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया हा जयघोष कालपासूनच संपूर्ण देशभरात होताना पाहायला मिळतोय. महाराष्ट्र आणि मुंबईला एक परंपरा आहे, ती म्हणजे घरगुती गणपतीत वेगवेगळे देखावे उभा करण्याची. मी सध्या परळ येथील तेजुकाय कॅम्पमध्ये, इथे पराग सावंत हे वास्तव्य असत आणि सुंदर असा संपूर्ण मुंबईचा देखावा जो आहे तो या ठिकाणी बनवलेला आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर घरगुती गणपतीमध्ये असे देखावे बघणे आणि त्याच्यात एक वेगळा आनंद असतो. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका बाजूने दुसऱ्या बाजूकडे जायचं का दुसऱ्या बाजूने एका बाजूकडे जायचं हेच कळत नाही. तरी पण आपण उजव्या हाताकडून डाव्या हाताकडे जाताना पाहूया. सगळ्यात आधी जर पाहिलं तर कोळी बांधव म्हणजे जो मूळ मुंबईकर म्हणून ज्याची ओळख आहे, मासेमारी ज्याचा व्यवसाय आहे, या सगळ्यांचा जे एक सं-, संच जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतो. तिथेच वरळीतली कोळी वस्ती असू, आचार्य अत्रे चौक सुद्धा उभारण्याचा प्रयत्न जो आहे तो ह्या ठिकाणी झालेला आहे. इथून जसं पुढे गेलो वरळीतून तर जे स-, संपूर्ण मुंबईचे कपडे जिथे धुवायला जातात ते म्हणजे धोबीघाट सुद्धा उभारण्याचा प्रयत्न केला. आणि तसं तसंच वरती गेलं तर नाना शंकर सेठ मार्ग जसा जो, अ, सगळ्यांनाच परिचयाचा आहे आणि मुंबईतील, अ, जो हातगाडीवाले असतील, भाजी मार्केटमधले असतील, त्याचबरोबर मुंबईतील स्थानकांवर आपण नेहमी पाहणारे चेहरे म्हणजे जे कुली आहेत ते पाहायला मिळतात. भायखळ्याच्या भाजी मार्केटला एक मोठा इतिहास आहे म्हणून भायखळ्याचं मार्केट सुद्धा या ठिकाणी आणि त्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तिथूनच आपण जर हा प्रवास करत बाप्पाच्या पुढे पुढे सरकत गेलो तर ज्या वीरांनी त्या मुंबईसाठी शहीद झाले त्या हुतात्मा चौकाचे सुद्धा, अ, प्र-, प्रतिकृती जी आहे ती ह्या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. हुतात्मा चौक स्मारक हुबेहूब बनवण्यात आलेलं आहे आणि त्यासोबतच हुतात्मा चौकाचा बोर्डही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि त्याच्या बाजूला असलेला तो म्हणजे चर्चेत असलेला कोस्टल रोड आणि ह्याच कोस्टल रोडच्या खाली जी बॅनरबाजी जी आहे ती पाहायला मिळते.